Imogene entertainment and media, Anant Narayan Mahadevan film यांच्या सहयोगाने आता वेळ झाली हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला असून इच्छा मरण यावर भाष्य करणारा हा चित्रपट सध्या चांगलाच चर्चेत आहे. नुकत्याच या चित्रपटाचे स्पेशल स्क्रीनिंग पार पडले. यावेळी nana patekar, डॉ. मोहन आगाशे यांच्यासह चित्रपटसृष्टीतील अनेक मान्यवर उपस्थित होते. nana patekar आणि डॉ. मोहन आगाशे यांनी या चित्रपटाचे भरभरून कौतुक केले. सोबतच असे चित्रपट वरचेवर यावेत तसेच प्रेक्षकांनी ते पाहावेत असे आवाहनही केले. दिग्दर्शक अनंत महादेवन म्हणतात, इच्छा मरणावर प्रत्येकाची वेगवेगळी मतं आहेत. हा विषय सामाजिक, भावनिक आणि संवेदनशील आहे. त्यामुळे चित्रपटाबद्दल येणाऱ्या प्रतिक्रिया, मते या अगदीच मिश्र असणार हे मला ठाऊक होतं. मात्र प्रेक्षकांचा मिळणारा सकारात्मक प्रतिसाद बघून मला प्रचंड आनंद होतोय. तर तुम्ही हा सिनेमा पाहिलात का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.